आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी शिवसेना शिंदे गटाकडून वेगानं केली जाते. जिल्ह्यातील विधानसभेच्या पाच ते सहा जागा जिंकण्याचा या गटाचा निर्धार आहे. त्याचाच एक भाग म्हणून गेल्या पाच वर्षांहून अधिक काळ पक्षीय विजनवासात गेलेल्या शिवसेनेच्या ज्येष्ठ पदाधिकारी कार्यकर्त्यांची शिंदे गटाला आठवण आली आहे. त्यातून या गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या माजी ज्येष्ठ पदाधिकारी कार्यकर्त्यांची सदिच्छा भेट घ्यायला सुरुवात केली आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीत Kolhapur दक्षिण उत्तरसह पाच ते सहा जागा जिंकण्याचा विडा शिवसेनेनं उचललाय. मात्र शिवसेनेत फूट पडल्यानंतर गेल्या दोन अडीच वर्षात स्थानिक पातळीवरही दोन गट पडले आहेत. यात काही ज्येष्ठ माजी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तटस्थ भूमिका घेतली आहे. त्यामुळं आज राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकारानं संवाद भेटीगाठीचा उपक्रम हाती घेण्यात आलाय. त्याचाच एक भाग म्हणून आज शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांनी दीपक गौड आणि चंद्रकांत पाटील खाटांगळेकर यांची भेट घेऊन शिवसेना शिंदे गटाच्या मुख्य प्रवाहात सामील होण्याचं आवाहन केलंय. यावेळी दीपक चव्हाण, किशोर घाटगे, सुनील खोत, राजू जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.